हरी ओम साई ढाबा, स्वाद, सेवा आणि संस्कारांचा अद्वितीय संगम. इगतपुरी तालुक्यातील गोंदे दुमाला येथे नाशिक मुंबई महामार्गालगत TKES Raymond steel company समोर वसलेला हरिओम साई ढाबा हा शुद्ध शाकाहारी ढाबा गेली 18 वर्ष प्रवासी आणि स्थानिक खाद्यप्रेमींच्या मनात आपले खास स्थान टिकवून आहे. स्वादिष्ट आणि स्वच्छ जेवण, उत्तम सेवा तसेच घरगुती वातावरण या वैशिष्ट्यांमुळे हा ढाबा इगतपुरी परिसरातील एक लोकप्रिय ठिकाण बनला आहे. ढाब्याचे संचालक लतीफ अकबर पठाण यांनी सर्व ग्राहकांना आणि नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. लतीफ पठाण यांनी म्हटलं आहे की, मला माझ्या वडिलांची साथ नेहमीच लाभली आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मी हॉटेल व्यवसायात शिकलो आणि वाढलो सुद्धा. प्रत्येक तरुणाने आपल्या वडिलांसोबत काम करताना त्यांच्या अनुभवाचा आदर ठेवावा, हीच माझी खरी शिकवण आहे. ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला आणि पसंतीचा ठरलेला हा ढाबा केवळ स्वादासाठीच नव्हे, तर स्वच्छता, आदरातिथ्य आणि कुटुंबीय जिव्हाळा यासाठीही प्रसिद्ध आहे. अनेक प्रवासी सांगतात की इगतपुरी परिसरात आल्यावर हरिओम साई ढाब्याशिवाय जेवण पूर्ण होत नाही. 18 वर्षांच्या यशस्वी प्रवासात हरिओम साई ढाब्याने खाद्य गुणवत्ता आणि कौटुंबिक संस्काराचे सुंदर मिश्रण जपत आपली परंपरा जिवंत ठेवली आहे.
नमस्कार, माझं नाव लतीफ अकबर पठाण. माझ्यातर्फे व माझ्या सर्व हॉटेलच्या स्टाफतर्फे तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
ढाबा कधीपासून सुरू झाला आणि सुरू करण्याची नेमकी प्रेरणा काय होती, काय सांगाल?
हरिओम साई ढाबा सुरू करण्याच्या मागचं कारण हेच आहे, माझे वडील अकबर रशीद पठाण हे एक 20-25 वर्षा अगोदर ते हॉटेलमध्ये जॉब करत होते आणि त्यांनी खूप त्यांच्या लाईफमध्ये स्ट्रगल केलं आणि त्यांनी प्रत्येक बारीक बारीक गोष्टींची काळजी केली का आपण मग स्ट्रगल करून हळूहळू हळू प्रगती झाली आणि वडिलांनी एक डिसिजन घेतलं का आपण आपलं स्वतःचं हॉटेल चालू करूया. हे त्याच्या मागचं कारण होतं.
आपल्या हरिओम ढाब्यातील कोणते पदार्थ ग्राहकांना सर्वाधिक आवडतात?
आपल्या हॉटेलमधले पदार्थ तसे म्हणजे पनीर राजवाडी आहे, पनीर चिल्ली आहे, गोबी चिल्ली, मंचुरियन, भरपूर पदार्थ आहे. राईसमध्ये, स्टार्टरमध्ये, परोटाजमध्ये भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे खाण्यासाठी.
स्वच्छता आणि चव या दोन्ही बाबतीत तुम्ही कोणती काळजी घेता?
आपल्याला त्या दोन्ही गोष्ट कस्टमरांना एकदम 100% शुद्धीचे द्यावं लागते, त्यामुळे आपण दोन्ही गोष्टींकडे पूर्णपणे लक्ष देतो, स्वच्छता पण आणि जो फूड पण, दोन्हीकडे.
ग्राहकांचा प्रतिसाद आतापर्यंत आपल्याला कसा मिळाला आहे, काय सांगाल?
बघा, आपल्याला आपण स्टार्ट केलं होतं, स्टार्ट पासून आपल्याला कस्टमरांचा आणि ग्राहकांचा साथ असा भेटलाय का आज आपल्याला 18 वर्ष पूर्ण झालेले आहे. खूप चांगला प्रतिसाद 100% कस्टमर आपल्याला देत आहे.
पुढील काळात शाखा वाढवण्यासाठी नवीन प्रकल्प, काही योजना आहे का?
आहे, आपलं त्याच्यावर काम चालू आहे. हळूहळू होईल, एवढा 2-3 वर्षात आपण करणारच आहे. 100% नाशिकमध्ये आपण करणार आहे, दुसरी शाखा करणार आहे.
आजच्या तरुण उद्योजकांना आपण काय सांगणार आहात?
बघा, तरुण उद्योजकांना हेच आहे का आज मी, माझं वय 24 वय आहे माझं, माझ्या वडिलांचा साथ आहे माझ्या पाठीमागे, मी त्यांना सपोर्ट करतोय आणि वडिलांचा साथ असू द्या, कारण की स्टार्टअप पुढे जाण्यासाठी आपल्याला वडिलांचा साथ खूप असावा आणि तुम्ही पण तुमच्या वडिलांचा साथ ठेवा आणि जो पण तुमचा उद्योग असेल त्याला तुम्ही पुढे वाढवा.
मी रघुनाथ आडोळे, इगतपुरी नांदगाव सुद्धामधून. आम्ही नाशिकला डेली म्हणजे आमचं जाणं येणं असतं, पण मेन जेवण कुठे करायचं स्पेशली असं म्हणजे डोक्यात असलं ना, <clears throat> इथे चव वगैरे सगळे एकदम जबरदस्त, त्याच्यामुळे कधी पण इथेच थांबणार आम्ही. म्हणजे बरेचदा म्हणजे असे नाशिकला महिन्यातून 2-3दा राऊंड झालं जेवण करायचं तर इथं जेवण करतो आम्ही. मस्त चव वगैरे खूप छान आहे.
मी तुषार आंडोरे, इगतपुरी गोटी. मित्रांनो, हरिओम ढाबा म्हटलं ना, खूप सुंदर जेवण आणि उत्तम, एकदम चविष्ट. तुम्ही एकदा व्हिजिट द्या आणि तुम्ही पुन्हा पुन्हा येईल. कारण आता बघा, आम्ही इतकी मोठी फॅमिली जेवण करण्यासाठी इगतपुरीवरतून इथं जेवण करायला आलो. खूप सुंदर जेवण आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी दीपक चिमातेलम, इगतपुरी इथून. इथे आम्ही हरिओम साई ढाबा इथे कधी पण क्रिकेट खेळायला गेलो की इथेच आम्ही जेवण करण्यासाठी येतो. इथे प्युअर व्हेज जेवण एक नंबर असतं. तुम्ही पण कधी पण इथे या, जेवण एकदम उत्तम, चविष्ट आणि एकदम रितसर चांगल्यापैकी भेटतं.